नमस्कार. पूर्वीच्या काळी म्हणजे आमच्या पिढीच्या वेळेला समजा, त्या काळी तेव्हा लहान मुलं रुसायचे, म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हा आई रागवली, बाबा रागवले किंवा काही मिळालं नाही तर रुसून बसायचं आणि कोपऱ्यात जाऊन रुसायचं. म्हणून रुसली आणि कोपऱ्यात जाऊन बसली अशी म्हण पण तेव्हाच तयार झालेली असेल कदाचित. तर तेव्हा मग आई रुसवा काढायला यायची. घरात सर्वजण प्रयत्न करायचे, का बरं रुसली असेल, हिचा रुसवा कसा घालवायचा म्हणून. आणि मग नंतर असं व्हायचं की आई छोटीशी पेपरमिंटची गोळी द्यायची आणि लगेच आम्हाला हसू यायचं, किंवा कुरमुऱ्याचा छोटा लाडू, त्यामुळे आमचा रुसवा कुठल्या कुठे पळून जायचा. म्हणजे इतक्या छोट्या अशा गोष्टींनी रुसवा पळून जायचा. पण आई त्यावेळचीच, पण मुलं ह्या पिढीतली. आताच्या पिढीत जी मुलं आहेत त्यांना रुसवा फुगवा माहिती आहे का? रुसणे माहितीच नाही त्यांना. थयथयाट करणे माहिती आहे, मोठ्याने रडणे माहिती आहे, आणि आपल्याला हवं ते कसं आईबाबांकडनं काढून घ्यायचं ह्याचं तंत्रज्ञान त्यांना माहिती आहे. कारण ते आता स्मार्ट आहे. हल्लीची पिढी एकदम स्मार्ट आहे ह्या गोष्टी त्यांना कसं काढून घ्यायचं. आणि आता पैसा पण भरपूर आहे, तेव्हा असं त्या काळात तसं नव्हतं. तर आता पैसा पण आहे आणि त्यामुळे मुलांना आईबाबांकडनं कसं काढून घ्यायचं, धमकी पण देतात काही लहान मुलं की हे मला मिळालं नाही तर मी अभ्यास करणार नाही, मी शाळेत जाणार नाही, अशा अशा प्रकारचे. आणि आईबाबा आता घाबरतात म्हणा, किंवा ते पण स्वतः इतके व्यस्त असतात कामात, त्यांच्याजवळ वेळ नसतो, म्हणून ते त्यांचे सगळे लाड पुरवतात. तर आजची माझी कविता ह्या छोट्याशा मुलीवरच आहे, सोनुली. बालकविता म्हणू शकतो आपण ह्याला. ऐकूया. बिचारी आई, तिच्या आईने तिच्यासाठी जे केलं तेच ती आता करते, पण त्याचा काय उपयोग आहे का बघूया माझ्या कवितेतून. ऐकूया. खुलता कळी खुले ना. रोज हवी असते सुंदर तिला बाहुली, रोज हवी असते सुंदर तिला बाहुली, खेळण्यात तिच्याशी दंग असते सोनुली, खेळण्यात तिच्याशी दंग असते सोनुली. काय झाले आज कळले ना कुणाला, काय झाले आज कळले ना कुणाला, बाहुली झाली नकोशी रागवलेल्या सोनूला, बाहुली झाली नकोशी रागवलेल्या सोनूला.
गाल फुगवून बसली जराही मुळी हसेना. गाल फुगवून बसली जराही मुळी हसेना. राग कसा घालवावा पडले कोडे सर्वांना. सोनुलीचा राग कसा घालवावा पडले कोडे सर्वांना. आई म्हणाली, सांग ना मला तू, देऊ का तुझं गोळी. आई म्हणाली, सांग ना मला तू, देऊ का तुझं गोळी. नाही तर देऊ का आवडती गूळ तूप पोळी. नाही तर देऊ का आवडती गूळ तूप पोळी. आमिष नाना तऱ्हेची देऊ तिला केली. आमिष नाना तऱ्हेची देऊ तिला केली. तरी तिच्या ओठाची कळी ना खुलली. तरी तिच्या ओठाची कळी ना खुलली. मग आईने तिच्या शक्कल अशी लढवली. मग आईने तिच्या शक्कल अशी लढवली. मोबाईलवर गाणे लावताच सोनुलीची कळी खुलली. मोबाईलवर गाणे लावताच सोनुलीची कळी खुलली. आता सोनुलीला नको दुसरे आवडते काहीही. आता सोनुलीला नको दुसरे आवडते काहीही. कारण तिला मोबाईल आता प्रिय झाला बाई. कारण तिला मोबाईल आता प्रिय झाला बाई. यात नाही तिची चूक, ती बापडी निरागस. यात नाही तिची चूक, ती बापडी निरागस. सर्वांच्या हाती मोबाईल म्हणून ती राहते उदास. सर्वांच्या हाती मोबाईल म्हणून ती राहते उदास. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.